झट पट पटापट घरके अन दर प्रसन्न हो प्रसन होके अंदर आयेंगी घर के पटापट झट पट पटापट लक्ष्मीची घरके अन दर प्रसन्न होके अंदर आयेंगी, अंदर, प्रसन हो अंदर, आयेंगी प्रसन हो अंदर आयेंगी घर के पटापट नाचतो सगळं विसरून कोरी बक्सा थांबून निळा पिवळा लाल लाल रांगोळी काढतो वाघून सणासुदीला रांगोळी काढ भाऊचा बड्डे रांगोळी काढ नवीन वर्ष रांगोळी काढ कलर उरला रांगोळी काढ उभी लाईन आडवी लाईन फिरपी लाईन काढ चिन्नी काढ हत्सून काढ सगळ्यांनी इकडे लक्ष द्यायचं आहे टेन्शन घ्यायचं नाही डान्स करत राहायचा सासूबाई चिडणार आहेत घाबरायचं नाही वाईट करत राहायचे आणि सोबत म्हणायचं झट पट पटापट लक्ष्मीची घरके अन प्रसन्न होते अंदर ऐंगी घर के पटापट झट पट पटापट लक्ष्मीची घरके अन प्रसन्न होते अंदर ऐंगी घर के पटा तुम्ही कडे आम्ही खातो बटाटेवडे पाटापुढे ताटपुडे देवा